रसायनीत यशश्री अक्षता हत्येप्रकरणी सर्वपक्षीय जनआक्रोश मोर्चा. उरणची यशश्री शिंदे व नवी मुंबईतील अक्षता म्हात्रे यांच्या निर्घृण हत्येप्रकरणी रसायनीत सर्वपक्षीय सामाजिक संघटना, महिला बचत गट एकत्र येऊन नवीन पोसरी हनुमान मंदिर ते मोहपाडा असा जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा नवीन पोसरी बाजारपेठेतून मुख्य रस्त्याने मोहपाडा प्रवेशद्वारातून मोहपाडा मुख्य बाजारपेठेतून शिवाजी चौकात नेण्यात आला. यावेळी मोर्चेकऱ्यांनी दोषींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, त्यासाठी खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा अशी मागणी शासनाकडे केली आहे. यातील आरोपींना आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्यांना शिक्षा देतो अशी मागणी महिलांनी केली. यावेळी नको आम्हाला 1,500, महिलांना द्या सुरक्षेचा आधार या घोषणांनी परिसर दणाणला होता. महिला सुरक्षित नाही, त्यामुळे शासनाने कायदे कडक करणे गरजेचे आहे आणि अशा घटना थांबवण्यासाठी प्रयत्न करायला हवेत. या गुन्ह्यातील आरोपींना भर चौकात फाशीची शिक्षा द्यायला हवी अशी मागणीही यावेळी करण्यात आली. दोन्ही घटनांमधील आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी असे निवेदन महिलांनी रसायनी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय बांगर यांना दिले आहे. या आक्रोश मोर्चात सर्वपक्षीय पदाधिकारी, महिला बचत गट, सामाजिक संघटनांनी सहभाग नोंदवला होता. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे, रसायनी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आणि त्यांच्या छत्रछायाखाली या ठिकाणी हा निषेध मोर्चा आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये? दिवसा ढवळ्या मुलींच्या वरती अत्याचार होतोय आणि आपण मात्र बघायची भूमिका घेतो.
पत्या
दोन्ही बाजूनी चालला पाहिजे.
बूम नको टाकू, बूम नको टाकू.
एकीकडं महाराष्ट्राचा मुख्यमंत्री सांगताय लाडकी बहीण, पण त्या लाडकी बहिणीची अवस्था दिवसा ढवळ्या रस्त्यावरती तिची आबरू लुटली जाते. आणि त्याच्याकडे बघा बाबा, आपली सुद्धा एक जबाबदारी आहे. आपण सुद्धा जबाबदारी आपल्या मुलीबालींना चांगल्या पद्धतीचा संस्कार, विचार आणि आचार तिच्या मनावरती बिंबवला पाहिजे. का अशा परिस्थिती घडतात? तोकडे कपडे घालून जर एखादी मुलगी जर बाहेर पडली, दोन्ही बाजूने आपण बोलला पाहिजे. आपणच आपल्या मुलीला जीन्स पॅन्ट आणि टी शर्ट का नाही लोकांच्या नजरा फिरणार? छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे, साधू संतांचा महाराष्ट्र आहे. पण अशा नराधमाना यांची एवढी मजल का गेली तर त्याला कारणीभूत आपण आहोत. हे आपल्यामध्ये आपण बदल घडवून आणला पाहिजे. एखाद्या मुलीवरती जर अत्याचार होत असेल तर बघायची भूमिका, फक्त फोटो काढले जातात. एखादा ऍक्सिडेंट जर झाला, एखादी वाईट घटना घडली तर आपल्यावरती आपण फक्त त्याचा फोटो काढतो, त्याची फोटो शूटिंग, पण त्याच्या मदतीला कोण धावायला जात नाही. हे ज्या दिवशी घडेल त्या दिवशी खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांनी काय सांगितलं होतं आपल्याला? साधू संतांची विचारधारा काय? संस्कार कुठे मिळला जातात? काय बाजारामध्ये, कुठल्या दुकानामध्ये? आणि ज्या ठिकाणी साधू संतांची विचारधारा चालले तिथं पोराबालांना आपण पाठवत नाही.
का? आणि नाही तिथं मात्र रात्रीचे 2-2, 3-3 वाजता आपण आपल्या मुलीबालींना फॅन्सी ड्रेस घालून त्यांना पाठवतो आणि काही अर्थाने जबाबदार आपण आहोत. पण अशा नराधमांना फाशी झाली पाहिजे. नुसतं बोलून चालणार नाही. तर या महाराष्ट्राच्या सरकारला, महाराष्ट्राच्या सरकारमध्ये असणाऱ्या या प्रतिनिधी या लोकांना आपण सांगितलं पाहिजे, जा विचारलं पाहिजे, असं का चाललंय? एकीकडे योजनेचा भरमसाठ भडीमार करता आणि दुसरीकडे दिवसा ढवळ्या आपल्या पोरीबालीची आबरू लुटली जाते.
या घटनेच्या निषेधार्थ या नराधमांना कठोरात कठोर फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आपण सर्व रसायनी परिसरातील सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी, व्यापारी संघटना, आपल्या महिला बचत गट तसेच विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी एकत्र जमले. एकत्र जमलोय, पण एक खेदाची गोष्ट आपल्याला वाईट वाटतंय आज का एवढी मोठी रसायनी आपली आज आपण इथं एवढ्या छोट्या संख्येने जमलेलो आहे, तर रोजचे दिसणारे आपले सगळे आहेत तेच आपले इथे जमले. ही आपल्याला कुठेतरी लाजीरवाणी गोष्ट आहे. आपली गोष्ट चुकते कुठं? एखाद्या मुलीच्यावर अत्याचार होत असेल, एखाद्या मुलीच्यावर तिचे पिळवणूक होत असेल तर आज सामाजिक क्षेत्रात काम करणारे कार्यकर्ते आपल्यापासून ही बदलली पाहिजे. एखाद्यावर काही काही गोष्टी आपल्या समजल्या असतील तर पक्ष मतभेद सगळे बाजूला ठेवून आपण त्या ठिकाणी गेलं पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये एवढी वाईट परिस्थिती चालली आहे. आज पुण्यासारख्या शहरामध्ये ड्रग्ज संपूर्ण आपण काही व्हिडिओज बघितले आहेत. त्या व्हिडिओच्या माध्यमातून चांगले आईबाप देशातल्या कानाकोपऱ्यातून पुणे ही शिक्षणाचा माहेरघर म्हणून ओळखला जातो. या तिथं आईबाप त्यांना शिक्षणासाठी पाठवतात, पण आपले विद्यार्थी संगतीच्या हे करून किंवा त्यांना संगत लावून त्यांना या वाम मार्गाला लावलं जातं. ही सर्वात मोठी खेदाची गोष्ट आहे. आणि आपल्या सर्व महिला भगिनी आहेत, आपण स्वतः आई वडील आहात, स्वतः आपण या गोष्टीची सुरुवात आजूबाजू समाजामध्ये काम करत असताना आपण पण लक्ष ठेवलं पाहिजे. आपण असं म्हटलं ना पाहिजे मला काय करायचे, जाऊ दे त्यांचं होते त्या, असं नाही. काही गोष्टी आपण लक्ष दिलं पाहिजे, पोलिसांपर्यंत त्या गोष्टी पोहोचवल्या पाहिजेत. काही बर्डनमध्ये असतात त्या पोलिसांपर्यंत त्या गोष्टी पोहोचत नाहीत, त्यामुळे अशा घटना होत असतात. आता ही घटना घडलेली खूप दुर्दैवी घटना आहे. याच्या पुढे कुठल्या महिलेवर किंवा तरुणीवर अशी घटना घडू नये आणि या नराधमांना जास्तीत जास्त कठोर फाशीची शिक्षा व्हावी अशी आपण विभागाच्या वतीनं शासनाकडे मागणी करत आहोत. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता पिल्ले कॉलेज आपल्या हाकेच्या अंतरात आलेलं आहे आणि या पिल्ले कॉलेजमध्ये सर्व सर्व इतर येणाऱ्या ह्याच्यातून मला तर संपूर्ण महाराष्ट्रातून काय देशभरातून लोक इथे विद्यार्थी विद्यार्थिनी शिकायला येतात. इथे हॉस्टेल आहे, पण हे हॉस्टेल जेव्हा कॉलेज संपतो, या हॉस्टेलच्या ज्या स्टेट बँकेच्या रस्त्याला आपण बघतो काय अनेक तरुण तरुणी स्मोकिंग करत असतात, ड्रिंक करत असतात. ही त्यांना काही फरक पडत नाही, समजा ते करतात, पण आपण स्थानिक आहोत. या स्थानिकामध्ये आपले सर्व मुलं मुली तरुण तरुण सहकारी सर्व इथे येत असतात, तर त्यांना ह्या गोष्टीची कुठेतरी आपल्याला जाणीव झाली पाहिजे आणि त्यांना ही बाधा झाली नाही पाहिजे. त्यासाठी प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला, रसायनी पोलीस स्टेशन प्रशासनाला मी विनंती करतो का ही जी आता परिस्थिती चाललेली आहे, मुलं मुली एकत्र बसून तिथे दारू पितात, सिगरेट ओढतात, बऱ्याच लोकांनी व्हिडिओ पण त्याचे बघितलेले आहेत. याच्या बाबतीत सर्वांनी आपण रसायनी पोलीस स्टेशननी याच्या योग्य ती कारवाई करावी आणि रसायनी आमच्या विभागाच्या वतीनं, जी आता सर्व राजकीय पक्षाच्या वतीनं आणि व्यापारी असोसिएशन वतीनं, महिला बचत गटाच्या वतीनं आणि सर्व सामाजिक संस्थांच्या वतीनं आज सर्व एकत्र जमलं आणि विभागाच्या वतीनं मी या दोघी ताईंना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि त्यांना खरी श्रद्धांजली कधी अर्पण होईल, या नराधमांना पकडून जास्तीत जास्त म्हणजे कठोर अशी फाशीची शिक्षा होईल. का फाशीची शिक्षा होत नाही? राजकीय जे निर्णय होतात ते तुमचे महिनाभरात, 2 महिनाभरात फटाफट लागलेले दिसतात. फास्ट कोर्ट, रात्रीच्या रात्री कोर्ट उघडून तुमचे निर्णय लिहिले जातात, पण अशा गोष्टींच्या शासन का निर्णय घेत नाही? फास्ट कोर्टामध्ये अशा बऱ्याच घटना घडलेल्या आहेत का अजून प्रत्येक कुठल्याही महिलेला न्याय मिळाला नाही. तर अशी ही खंत महाराष्ट्रामध्ये छत्रपती शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये होता कामा नये. शासनाने याची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर या नराधमांना फाशीची शिक्षा द्यावी ही सर्व विभागाच्या वतीनं मी विनंती करतो आणि या दोघींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.